Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. आजचा स्वामी संदेश नेहमीप्रमाणेच खास असणार आहे. आजच्या दिवशी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. तुमच्यासमोर जे दोन फुलं दिसत आहे त्यापैकी एक फूल तुम्हाला तुमच्यासाठी निवडायचं आहे. तुमच्यासमोर काय संदेश आलेला आहे ते देखील जाणून घ्यायचं आहे. तर स्वामी भक्त हो, तुम्ही तुमच्यासाठीचं एक फूल निवडलं असेलच अशी मी आशा करते आणि संदेश काय आहे तेही सांगते. तर बघा, ज्यांनी दोन नंबरचं फूल निवडलं आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतात. स्वामी महाराज अशा प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे माणसाच्या विचारातूनच माणसाची पात्रता ठरत असते. विचारानेच माणसाचा कृष्ण होतो आणि विचारानेच माणसाचा दुर्योधन सुद्धा होतो. म्हणून तुझे विचार कसे आहे याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. तुझे विचार नेहमी शुद्ध ठेव. जेव्हा तू शुद्ध विचार करतो, तुझं मन निर्मळ असतं, स्वच्छ असतं आणि एखादा सकारात्मक विचार तुझ्या मनामध्ये जन्म घेतो तेव्हाच खऱ्या अर्थाने तू मनुष्य म्हणून कसा होणार आहे हे समजतं. तुला जर कृष्ण व्हायचा असेल तर तुझ्या मनामध्ये सकारात्मकता असायला हवी आणि जर तुझ्या मनात फक्त नकारात्मकतेचं बीज पेरलं गेलं तर तुझा दुर्योधन झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून वेळीच सावध हो. तुझ्या मनामध्ये फक्त आणि फक्त चांगले विचार ठेवण्याचा प्रयत्न कर. तुझे विचार चांगले ठेवण्यासाठी तुला अध्यात्मच मदत करेल. जेव्हा तू अध्यात्माच्या मार्गावर चालतो, जेव्हा तू आमच्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो, तेव्हाच खऱ्या अर्थाने चांगलं वाईट यामध्ये तुला फरक दिसून येतो आणि मग तुझी पावलं कधीही चुकीच्या दिशेने वळत नाही. तुझ्या हातून सदैव सत्कर्म घडत असतात आणि जेव्हा तुझ्या हातून सत्कर्म घडतात, तुझे विचार शुद्ध होऊ लागतात, तेव्हा तुझा कृष्ण झाल्याशिवाय राहणार नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेव, परक्या गोष्टींवर अधिकार गाजवायचा नसतो. जे तुझं असणार आहे ते तुला मिळणारच आहे आणि जे तुझं नाही ते कितीही घट्ट पकडून ठेवण्याचा तू प्रयत्न केला तरीही तुझ्या हातून ते सुटणारच आहे. म्हणून एखादी गोष्ट जर तुला मिळतच नसेल तर त्यासाठी अट्टहास करण्यापेक्षा त्याऐवजी तुला काय मिळवता येईल याचा तू विचार कर आणि जे तुझ्याकडे आहे त्याच्यात आनंद शोधण्याचा प्रयत्न कर, म्हणजे आपोआपच तुला सुखाची प्राप्ती होईल. तडजोड करणं हा देखील एक खूप चांगला मार्ग असतो. अरे ज्याला तडजोड करायला जमतं ना तो आयुष्यामध्ये कुठलीही शर्यत जिंकू शकतो. माणसाला तडजोड करताच आली पाहिजे. जिथे तडा जातो तिथे जोड देता आला की कुठलंच नुकसान होत नाही. तडजोड म्हणजे शरणागती नव्हे तर परिस्थितीवर केलेली मात असते. म्हणून कधी काळी जर तुला तडजोड करण्याची वेळ आली तरीही त्याचं दुःख मांडू नको, त्याच्यावर फार खोलवर विचार करू नको. तडजोड करायला शिकला की आपोआप तुझ्या जीवनाची गाडी देखील सोपी होण्यास तुला मदत मिळणार आहे. पुस्तकाच्या पलटणाऱ्या पानांपेक्षा आयुष्याची पलटणारी पानं ही खूप काही शिकवून जातात. ज्या पायांना पूर्वीपासून ऊन, वारा, पाऊस, पाणी यांच्याशी संघर्ष करायची सवय असते ना, अशीच पावलं शेवटपर्यंत थकत नाही. म्हणून तुला देखील तुझ्या पावलांना कधीही थकू द्यायचं नाही. म्हणून वाट्याला आलेला संघर्ष तुझ्याच वाट्याला का असा प्रश्न परत परत विचारू नको, तर त्या संघर्षाचा सामना करायला शिक. तुझ्यासमोर जी परिस्थिती आलेली आहे तिचा सामना करायला एकदा की तू सुरुवात केली की आपोआप तुला मार्ग दिसत जातो आणि तुला जे हवं आहे ते देखील तुला मिळतं. सुख, दुःख, चांगलं, वाईट, यश, अपयश ह्या नाण्याच्या दोनही बाजू आहे आणि दोनही बाजू तुला बघायच्या आहे. दोनही परिस्थितींना तुला सामोरं जायचं आहे. सुखात माजायचं नाही आणि दुःखात लाजायचं नाही. सुखात माजायचं नाही आणि दुःखात लाजायचं नाही. एवढा जरी तू नियम पाळला ना तरीही खऱ्या अर्थाने तुला तुझ्या आयुष्याचा अर्थ समजणार आहे. आणि जो भक्त आमचं नामस्मरण करून आयुष्याचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न करतो अशा भक्ताला आम्ही सदैव एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी एक नंबरचं फूल निवडलं आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे परमात्म्याला शरण जाणं म्हणजे परमात्मा आपला आहे, त्याच्या वाचून आपल्याला दुसरं कोणीच नाही आणि आपण काही करत नसून सर्व तोच आपल्या हिताकरिता करत आहे असा दृढ विश्वास ठेवणं. म्हणून जेव्हा तू आम्हाला शरण जाण्याचा प्रयत्न करतो ना, तेव्हा या गोष्टींची तयारी तू नक्कीच ठेव की तुझ्या वाट्याला दुःख येणार आहे, संकट येणार आहे, पण त्या काळातही तू त्या परमात्म्याचा हात सोडणार नाही, त्या परमात्म्यावर ठेवलेला विश्वास कमी होऊ देणार नाही. अरे जो भक्त आमच्यावर दृढ विश्वास ठेवतो अशा भक्तासाठी आम्हाला चमत्कारही करावे लागतात, पण त्यासाठी आमच्या भक्ताची देखील तेवढी भक्ती शुद्ध असावी लागते. आमचा भक्त सदैव सत्याच्या मार्गावर चालत राहावा एवढीच काय ती आमची अपेक्षा असते, कारण सत्याचा दिवा कधीही विझत नाही. वेळ आली की तो अंधाराचा पराभव करून जीवनात प्रकाशाची ज्योत देखील पेटवतो. फक्त तोपर्यंत संयम मात्र ठेवता यायला हवा.
आणि जर का तुझं मन, तुझे विचार आणि तुझे कर्म शुद्ध असतील ना, तर तुझ्या आयुष्यातील सत्य काय आहे हे शोधणं तुला अजून सोपं जातं. म्हणून नेहमी तुझं मन स्वच्छ ठेव, विचार शुद्ध ठेव आणि सातत्याने चांगले कर्म तू करत राहा, जेणेकरून तुला आमची साथ ही सदैव लाभेल. कारण आम्ही अशाच भक्ताच्या सोबत असतो ज्याची कर्म शुद्ध असतात. हे आयुष्य आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्यात कठीण काळ हा येतच असतो. फक्त जो तो त्याचा त्याचा विचार करतो. पण एकदा का होईना तुझ्याकडे जे चांगलं आहे ते शोधण्याचा प्रयत्न कर आणि जे तुझ्याकडे आहे ते अजून कित्येक जणांकडे नाही एवढा जरी तू विचार केला तरीही तुला खऱ्या अर्थाने तुझ्या आयुष्याचा आनंद सापडणार आहे. अरे, प्रत्येकाच्या आयुष्यात कठीण वेळ येतच असते, पण त्यावेळी रडत राहण्यापेक्षा परिस्थितीवर मात करायला शिकणं महत्त्वाचं असतं. कारण कठीण काळात मिळालेली शिकवणूक तुला आयुष्यात नवीन एक मार्ग दाखवते, आयुष्य बदलून टाकते. तेव्हा परिस्थितीवर मात करायला शिक आणि तुझं आयुष्य अजून उज्ज्वल बनवण्यासाठी तू स्वतः प्रयत्न कर. जर वागण्यात खोटेपणा असेल ना, तर जगण्यात मोठेपणाचा दिखावा करणं निरर्थक ठरतं. माणसाचा खरा मोठेपणा त्याच्या प्रामाणिकपणात आणि वागणुकीतूनच दिसतो. बाहेरून मोठेपणा मिरवला तरी लोकांना तुझ्या खोट्या वागणुकीचा प्रत्यय हा नक्कीच येतो आणि तुझ्याबद्दलचा जो आदर असतो तोही नष्ट होतो. त्यामुळे मोठेपणासाठी नव्हे तर स्वतःच्या सत्यतेसाठी प्रामाणिक राहणं महत्त्वाचं आहे. कारण खरेपणा हा जगण्याला खरी प्रतिष्ठा आणि आत्मसंतोष देतो. म्हणून दिखाव्यासाठी तू चांगलं वागू नको, तर तर अंतर्मनापासून तू इतरांशी चांगलं वागण्याचा प्रयत्न कर, प्रामाणिकपणे जगण्याचा प्रयत्न कर. जेव्हा तू इतरांची मदत अगदी मनापासून करतो आणि त्यामध्ये निस्वार्थी भावना असते ना, तेव्हा ही लोक तुझ्या मदतीला येतील किंवा नाही येणार, पण तुझी ही स्वामी माऊली सदैव तुझ्या मदतीसाठी धावून येईल आणि तुला एकच सांगेल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर तुम्ही एक फुलही निवडलं असेल अशी मी आशा करते. तर तुम्ही कोणत्या नंबरचं फूल निवडलं होतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्यासाठीचा जो संदेश होता तो तुम्हाला कसा वाटला हे देखील कळवा, जेणेकरून अजून नवीन स्वामी संदेश बनवण्यासाठी आपल्यालाही प्रेरणा मिळेल आणि पुन्हा एकदा नव्याने तुमच्यासाठी अशाच प्रकारचे छान छान स्वामी संदेश मी घेऊन येईल. तर स्वामी भक्त हो, आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला स्वामी संदेश सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि मुख्य म्हणजे आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.